सुप्रियाताई सुळे.
का supriya sule का?
कारण की छान आहे, त्यांची कामं छान आहे, ते काम करतात चांगले.
टाइमच वोटिंग आहे, तो एक्साइटमेंट पण आहे. तर अजितदादा पवारांनाच वोट करणार आहे, कारण की सकाळी सात वाजल्यापासून संध्याकाळपर्यंत काम करतात.
मैंने अभी तक आईडी बनाई नहीं है, बट येस, मैं सोच रही हूँ वोट करने का और अ, मेरे हिसाब से जो सही इंसान होना चाहिए उसको ही वोट जाना चाहिए हमेशा.
हे छान नाही, एकाने पक्ष वाढवायचा, दुसऱ्याने अ, सत्तेसाठी तो पक्ष सोडायचा, हे छान आहे का? हे राजकारण खूप घाण लेवलचं चाललंय.
संपूर्ण देशात सध्या लोकसभा निवडणुकीची चर्चा सुरू आहे, प्रचारही जोरात सुरू आहे. लोकमतच्या माध्यमातून आपण वेळोवेळी याची माहिती घेतच असतो. मतदारांना काय वाटतं, त्यांच्या अपेक्षा काय आहेत, त्यांच्या मनातील खासदार कसा आहे हे देखील आपण वेळोवेळी जाणून घेतले. आज माझ्यासोबत महाविद्यालयीन विद्यार्थी आहेत. खरं तर आज त्यांचा शेवटचा पेपर होता, पेपर देऊन हे विद्यार्थी बाहेर पडले आणि यावेळेस खरं तर हे पहिल्यांदा मतदान करणार आहेत. तर या विद्यार्थ्यांच्या अपेक्षा काय आहेत हे आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं लोकमतमध्ये. ताई, काय वाटतं तुला, पहिल्यांदा मतदान करणार आहेस, काय वाटतं, काय भावना आहेत?
छान वाटतंय.
कसं करणार मतदान, काय पाहून करणार, तुझ्या मनातला खासदार कसा असावा असं तुला वाटतं?
माझ्या मनात असं काय नाही, पण मी एकाच व्यक्तीला वोट करणार, ते तुम्हाला सांगितलंय.
कोण सांग, सांग की.
सुप्रियाताई सुळे.
का supriya sule का?
कारण की छान आहे, त्यांची कामं छान आहे, ते काम करतात चांगले. असे बाकीच्यांसारखं नाही, कधीतरी येणार, चेहरा दाखवणार आणि जाणार.
तू कुठली आहेस?
मी ते हडपसरची.
ओके, तुला काय वाटतं मित्रा, तू पण पहिल्यांदा मतदान करणार आहेस?
येस, मी पण पहिल्यांदाच मतदान करणार आहे यावर्षी. आणि माझ- माझं असं मत आहे की जो जो म्हणजे खासदार जो बनणार त्याचं फक्त काम चांगलं असलं पाहिजे, की त्यांनी आपल्या म्हणजे विकासाचं बघ- बघायला पाहिजे शहराचं.
बरं, पण काय वाटतं, मागील मागील काही दिवसात आपण पाहिलं असेल, पक्ष फोडतात, एकमेकाचे आमदार पळवतात, या पक्षातून त्या पक्षात प्रवेश करतात, याच्यावर काय वाटतं?
अं, त्याच्यावर तर माझं काही असं म्हणजे स्पेसिफिक मत नाही आहे, पण असं की त्यांनी असं पक्ष चेंज नाही करायला पाहिजे, दुसऱ्याचं म्हणजे पक्ष सोडायला नाही पाहिजे. हे तर गद्दारीसारखंच झालंय.
गद्दारी सारखं चाललंय. दीदी, तुला काय वाटतं, पहिल्यांदा तू पण मतदान करणार आहेस, किती मोठी उत्सुकता आहे मनामध्ये?
खूप जास्त एक्सायटेड आहे मी, कारण की फर्स्ट टाइम आहे हे माझं वोटिंग करायचं. फ्रॉम लास्ट सिक्स इयर्स मी भाजपचे पण बघितलेले आहे कामं, तर ॲज पर माय एक्सपिरियन्स मला नाही आवडलेले एवढे, कारण की नवीन जो खासदार होईल त्यांनी विद्यार्थ्यांसाठी पहिली गोष्ट नवीन योजना स्टार्ट करायला पाहिजे. अं, म्हणजे कास्ट वाईज नाही तर त्यांच्या ॲबिलिटीवरून त्यांना स्कॉलरशिप द्यायला पाहिजे.
बरं, मागच्या काही दिवसातलं राजकारण पाहता काय वाटतं तुला, अ, पक्ष फोडणे, प- आमदार पळवणे, या पक्षातून त्या पक्षात प्रवेश करणे, याच्याकडे कसं बघतेस?
यात एवढं नाही, बट तरी मध्ये मध्ये फारच हे झालं, ग्रुप फोडणं वगैरे, ते आमदारांचं वगैरे फारच हे झालं तरी.
तुला काय वाटतं?
हे छान नाही, एकाने पक्ष वाढवायचा, दुसऱ्याने अ, सत्तेसाठी तो पक्ष सोडायचा, हे छान आहे का? हे राजकारण खूप घाण लेवलचं चाललंय.
ओके, घाण लेवलचं राजकारण चाललंय. मित्र, काय वाटतं तुला?
जे बोल- बोलले बरोबर आहे की पक्ष- पक्षाने फोडायला पाहिजे त्यांनी, एका पक्षासाठी राहायला पाहिजे.
तू पण पहिल्यांदा मतदान करणार आहेस, तुला काय वाटतं तुझ्या मनातला खासदार कसा असावा किंवा खासदारांना नेमकी कामं काय करायला पाहिजे?
त्याने कामं तर बरोबर करायला पाहिजे, मीन्स शहराच्या प्रगतीसाठी कामं करायला पाहिजे त्याने. आणि बस एवढंच.
बोल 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 काय वाटतं तुला? तू आता परीक्षा संपून आज शेवटचा पेपर होता, कुठल्या आला होता तू?
हा, मी बी सी एला आहे, मॉडर्न कॉलेजला.
बरं, कुठल्या कॉलेजला? मॉडर्न कॉलेजला. काय वाटतं तुझ्या मनातला खासदार कसा असावा?
माझ्या मनातला खासदार हा साम- धार्मिक मुद्दे नसून सामाजिक मुद्दे अ, ला काम देणारा असावा आणि काम देणारा असावा सामाजिक मुद्द्याला आणि प्रगतशील असावा, जो संसदेत अ, आमचे प्रश्न मांडणारा.
बरं, असा कोण आहे वाटतं तुला सध्या आता?
हा. सध्या तरी अ, जो महाविकास आघाडी जो महाविकास आघाडी इंडिया किंवा जो उमेदवार आमच्या इकडे देईल माझ्या भागात, तो उमेदवार बघून मी मतदान करेल.
हा,
कोणता को- को- माग- मागे कोणी काम चांगले केले, कोणी काम कर- चांगलं करू शकेल.
बरं,
हा, आणि एवढंच. आणि
खासदारांना नेमकी कामं काय करायला पाहिजे वाटतं तुला?
स्टुडंटसाठी मेन म्हणजे चांगलं हे केलं पाहिजे आणि ते अशीच पार्शलिटी नाही केली पाहिजे की ह्याला जास्त आहे, त्याला जास्त पाडलं तर त्याला हे द्या,
हा, पार्शियलिटी
ओके,
तसं नाही केलं पाहिजे. सगळ्यांना असं हा ह्या जातीचा तेव्हा त्याला ह्याला पहिला घ्या, त्याला पहिला घ्या, तसं नाही केलं पाहिजे.
ओके,
सगळ्यांना सममत झालं पाहिजे.
ओके. तुझं नाव काय दीदी?
साक्षी कांबळे.
आज पण शेवटचा पेपर होता तुझा, कुठल्या विषयाला होता?
हो, शेवटचा. Environmental science.
कुठल्या हे तू पण मॉडर्न कॉलेजची. काय वाटतं तुला, तू पण पहिल्यांदा मतदान करणार आहेस, किती मोठी उत्सुकता आहे मला?
हो, खूप चांगलं वाटतंय. फर्स्ट टाइमच वोटिंग आहे, तो एक्साइटमेंट पण आहे. तर अजितदादा पवारांनाच वोट करणार आहे, कारण की सकाळी सात वाजल्यापासून संध्याकाळपर्यंत काम करतात आणि जे बोलतात तेच करून दाखवतात.
पण काय मग तुझ्या मनातल्या खासदार नेमकं काय, तुम्ही तरुण आहात, तरुणांसाठी काय केलं पाहिजे असं वाटतं का?
विद्यार्थ्यांसाठी योजना सुरू केल्या पाहिजे.
ओके, तर पाहू शकता हे विद्यार्थी होते. काय तुला काय वाटतं, तू कुठे कॉलेज काय वाटतं मग तुझ्या मनातला खासदार कसा असावा?
मॉडल. हिंदी में पूछा ना प्लीज.
क्या लगता है आपको, फर्स्ट टाइम वोट करने जा रहे हो आप?
मैंने अभी तक आईडी बनाई नहीं है, बट येस मैं सोच रही हूँ वोट करने का. और uh, मेरे हिसाब से जो सही इंसान होना चाहिए उसको ही वोट जाना चाहिए हमेशा, because it is very important कि हम अच्छे इंसान को सपोर्ट करें ताकि हमारा इकोनॉमी आगे बढ़े और हमारा जो वर्ल्ड है एक बेटर प्लेस बन पाए.
खासदार ने क्या क्या करना चाहिए ऐसा आपको लगता है? आप युवा लोग हो, हम युवा लोग, युवाओं के लिए क्या करना चाहिए?
एजुकेशन, जैसे अभी थोड़े स्कीम्स आ रहे थे एजुकेशन के रिलेटेड, वो बहुत अच्छे लाइक बढ़ने चाहिए. और जनरल कैटेगरी को बहुत लाइक परसेंटाइल बहुत हाई दिया जाता है एज कम्पेयर टू दूसरे, वो थोड़ा मीडियम रेंज में आके लाइक कुछ करना चाहिए ताकि जनरल वालों का भी कुछ बेटरमेंट हो, क्योंकि हमको निन्यानवे परसेंटाइल अट्ठानवे परसेंटाइल लाना पड़ता है, जिसमें बहुत ज़्यादा ही मेहनत लगता है. एंड हमसे जो सेवेंटी एटी परसेंट आते हैं उनको सीट्स मिल जाती है और हमको नहीं मिलती.
Okay,
तो फिर उस बेसिस पर थोड़ा देखना.
लेकिन पिछले कुछ दिनों से हम देखते हैं कि राजनीति में फोड़ा फोड़ी, ये पक्ष में से दूसरे पक्ष में जाते हैं, इसके बारे में क्या लगता है आपको? जब कभी सोचा है इसके बारे में?
देखो, अ, वो हमारा सिस्टम है, राइट? तो वो सिस्टम को अब समझना चाहिए कि वो बैलेंस बना के रखे, because अगर हम भी उस चीज़ में जाना चाह रहे हैं तो हमको कुछ ऐसी चीज़ चाहिए जो हार्मनी मेंटेन हो. अगर हम अपने सिस्टम में क्राइसिस देखेंगे तो फिर हम क्या सीखेंगे? तो वो थोड़ा मेंटेन उनको करना चाहिए.
तर आपण पाहू शकता, हे महाविद्यालयीन विद्यार्थी होते. नुकताच त्यांचा पेपर संपला. खरं तर आज त्यांचा शेवटचा पेपर होता आणि इथून पुढे त्यांना सुट्ट्या लागणार आहेत. मात्र यातील बहुतांश विद्यार्थी म्हणजे जवळपास सर्वच विद्यार्थी हे फर्स्ट टाइम वोटर आहेत आणि त्यांच्या मनातील खासदार कसा असावा, त्यांच्या अपेक्षा कशा आहेत, हे आपण लोकमतच्या या माध्यमातून जाणून घेतलंय. पुण्याहून किरण शिंदे, Lokmat डॉट कॉम.